आणि मोठ्या भावानं लग्न शिशुपालाशी ठरवलं होतं. श्रीकृष्ण नवरा नवरी मी, शिशुपाल नवरा नवरी मी. श्रीकृष्ण नवरा तर मी नवरी होईल, पण श्रीकृष्ण नवरा नवरी मी, शिशुपाल नवरा नवरी मी, मी त्याला वरणार नाही. तुम्ही बाजूला व्हा, मोबाईलवाल्या दोघी चौघी जणी बाजूला व्हा इथं. मी श्रीकृष्णाशी लग्न करील पण शिशुपालाशी लग्न करणार नाही. आणि हे सर्व आपल्या भाऊजाईला सांगितलं. भाऊजाईनं, अय बाबा अय दादा, कोणी स्टेजवर येऊ नका, तुम्ही व्यत्यय आणू नका, देवीला गपचूप बसू द्या, तुम्ही कथाही ऐका आणि झाकी दर्शनही करा. सुदेव ब्राह्मणाच्या मुखातून ब्राह्मणाच्या मुखातून ऐकलं, श्री कृष्ण नवरा नवरी मी, श्री कृष्ण शिशुपाल नवरा नवरी मी, शिशुपालाशी लग्न करणार नाही.
मामा याला हात लावा जरा. मामा हो, याला हात लावा जरा.
शिशु म्हणजे नेमकं काय? बोला बरं तुम्ही, शिशु म्हणजे नेमकं काय? शिशु म्हणजे काय? शिशु म्हणजे काय? शिशु
मुलगा.
बघा, हे नाही सांगताय तुम्हाला. शिशु म्हणजे काय? शिशु म्हणजे बारक बाळ, आणि त्याला शिशु का म्हणतोय? त्याचं कारण आहे का? लहान मुलाला शिशु म्हणण्याचं कारण त्याला सी आणि सु कुठं करायचं ज्ञान नाही, म्हणून नाव शिशु.
काय तुम्ही काय घेऊन इकडे इकडे.
मग लहानच मुलं असते काय असे? मोठे शिशु पाहिले नाही काय तुम्ही? म्या पाहिले ना, ते ना नाईन्टी मारू द्या, मग का रोडच्या कडेला चालू.
ना मला हे सिस्टीम लावू दे पहिलं. कुठे जरा. महाराज बी दिसला पाहिजे आणि देव बी दिसला पाहिजे ना.
एकाच ठिकाणी दोनही कार्यक्रम. शिशु आणि शिशुपाल असाच होता, म्हणून रुक्मिणीने निर्णय घेतला की मी या मुलाशी लग्न करणार नाही. शिशुपाल नवरा नवरी मी, श्रीकृष्ण नवरा नवरी मी. म्हणून इथं जमलेल्या पोरींना विनंती आहे, लग्नाच्या वेळेस आपण हा निर्णय बाबाला सांगितलं, बाबा तुम्ही म्हणाल त्या पोराशी लग्न करतो, पण त्या पोराला मीटिंग मध्ये बसवा दोघच जण त्या दिवशी खुर्चीवर, आणि दोघच जण वार्तालाप विचारा तुम्ही, का रे तू लग्नासाठी आला, मला तू पसंत आहे, तुझी बंगला गाडी माडी, तुझ्या घरी शेती विचारत नाही किती आहे, ते बापाची आहे तुझी नाही, पण तुझ्यासोबत लग्न केल्यानंतर जन्मभर मला सांभाळायची ताकद आहे का? का बापाच्या प्रॉपर्टीच्या भरोशावर माझ्याशी लग्न करायला आला? बापाचं नको सांगू, तू काय कमावतो ते सांग. नाही मी काहीच नाही कमावत, दरवर्षी एक गुंठा विकतो. मग एक काम कर, पन्नास किलोचा दगड घे, कमरेला बांध, उडी टाक नदीत.
बापाचं नाही, तू किती कमावतो, तू किती कमावतो, तू न कमावलेल्या कष्टातून मला सांभाळशील का? का मग चार वर्ष झाल्यावर म्हणशील जाय ते कवाच्या घरी आण पन्नास हजार. नाटक जमणार नाही. शिकला किती आहे सर्व विचारणार. रुक्मिणीनं तेच केलं. शिशुपालाशी लग्न करणार नाही, सर्व दुर्गुणाचा पुतळा म्हणजे शिशुपाल, लग्न करणार नाही. श्रीकृष्ण नवरा नवरी मी अजून दोघांनी दोघाला बघितलं नाही. लग्न ठरवायचं होतं पण भाऊजीला विचारलं, वहिनी मी दादानं ठरवले लग्न करत नाही, मी कृष्णाशीच लग्न करतोय. आणि मग वहिनीने सांगितलं प्रेमपत्र लिहायला लावलं. जगाच्या पाठीवरलं पहिलं प्रेमपत्र कोणी लिहिलं? आताच्या पोरायचं काय चुकलं हो? इथंच तसं पण चुकलं, फक्त ते प्रेमपत्र होतं. आता काय आलं? हॅलो, कुठे आहे तू? गाढवा पप्पा पुढे आहे, पप्पाच्या मागे बसले तर मेसेज. मी वाघोली फाट्यावर येऊन राहिलो, पप्पा मला तिथं सोडणार आहे. मग आपण सारसबागेत फिरायला जाऊ. सारसबागेत फिरायला जाऊन डोंगरावर लाता खाऊ. हे नाटकं चालतात यानंच बिघडवलं सर्व. प्रेमपत्र लिहिलं ते दिलं सुदेव ब्राह्मणाच्या. तर सुदेव ब्राह्मण निघाले रथात बसून, रथ जाऊन पोचला द्वारकेमध्ये. भगवान कृष्णाच्या हाती ते पत्र पडलं, भगवान कृष्णाने वाचलं आणि तयारी केली, भगवान कृष्ण निघणार. एवढ्यात बलराम दादा आले. का जा रहा बे तू? बोले भैया हम भी तो वही जा रहे हैं. कहाँ जा रहे? कौंडन्यपुर. काय के लिए? बोले शादी बनाने के लिए. अच्छा तू शादी करना चाहता? हाँ भैया, हम बड़े तो हो गए, मूछी भी आ गई, दाढ़ी भी आ गई, अब शादी करा दो ना भैया. ठीक है, मारा आशीर्वाद तेरे साथ है, जा. सुफल मनोरथ होई तुम्हारे, आशीर्वाद दिला आणि निघाले. आणि इकडून लग्नाच्या दिवशी मेहंदी रचली कुणाला? आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो.
मेहंदी लगा दो मुझे, ऐसी सजा दो,
तुम्ही मागवा सरा सरा, तुम्ही पाच सात आठ जण आधी
मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम
सरा. सुंदर की दुल्हन बना, मुझे श्याम
सुंदर की दुल्हन बना दो.
आओ मेरी सखियों, आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो.
मेहंदी लगा दो मुझे ऐसी सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो. बोलो सुंदर की दुल्हन बना दो.
जय हो. असं पुढे उभ्या राहा, गोल बांगडी बांगडी.
ऐसी पहन चूड़ी जो कबहू ना टूटे,
चूड़ी कब हो ना टूटे,
ऐसा वर दूल्हा जो कबहू ना टूटे.
ऐसा वर दूल्हा जो कबहू ना
अटल सुहाग की बिंदिया लगा दो, बिंदिया लगा दो, मुझे ऐसी सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन
बना दो.
मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो.
मुझे श्याम
गोल आकारात उभ्या राहा, पुढे या.
बना दो.
आओ बेटा, आगे आओ.
दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर दुल्हन बना दो.
वाह.
भक्ति का भक्ति का सुरमा आंखों में लगाऊंगी,
भक्ति का सुरमा
आंखों में लगाऊंगी,
दुनिया से नाता तोड़ के मैं जाऊंगी,
दुनिया से नाता तोड़ा
तोड़ के मैं जाऊंगी.
सदगुरु को बोल के फिर तो पढ़वा दो, मुझे जब सुंदर की दुल्हन बना दो,
मुझे श्याम सुंदर की दुल्हन
बना दो. गरबा गरबा.
आओ मेरी सखियां, मुझे ऐसी सजा दो, ऐसी सजा दो, मुझे मेहंदी लगा दो,
मुझे श्याम
सुंदर की दुल्हन
बना दो, मुझे श्याम सुंदर की
दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की
दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो,
मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो,
मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो,
मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो,
मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो.
ऐसी पहनो चूड़ी जो कबहू ना तुटे, ऐसा वर दूल्हा जो कबहू ना छूटे. अटल सुहागन की मुझे बिंदिया लगवा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो. मेहंदी काढली आणि कात्यायनी मंदिरामध्ये पूजा करण्याकरिता रुक्मिणी निघाली आणि मुलीसोबत आरती करते. तुम्ही सर्व गरबा खेळून लेके पूजा की थाली ज्योत मन में जगाली, तुम्ही सर्व टाळ्या वाजवून.
लेके पूजा की थाली, जोत मन में जगाली, तेरी आरती उतारो भोली माँ. तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में वारू भोली माँ. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. लेके पूजा की थाली, जोत मन में जगाली, तेरी आरती उतारो भोली माँ. तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में वारू भोली माँ. ओ माँ, ओ माँ. धूल तेरे चरणों की लेकर माथे तिलक लगाया. हो धूल तेरे चरणों की लेकर माथे तिलक लगाया. यही कामना लेकर मैया द्वार तेरे मैं आया.
रहूं मैं तेरा होके, तेरी सेवा में खोके, नाम तेरा पुकारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में वारूं
भोली माँ.
ओ माँ, ओ माँ.
कात्यायनी मंदिरामध्ये जाऊन पूजा करत होती महाराज. माहीतच नाही कोण, हतारबंद सैनिक सोबत आहे. आणि सर्व सख्या टाळी वाजवून म्हणत होत्या, महाराणी ओ कल्याणी, महाराणी ओ कल्याणी ओ my.
महारानी ओ कल्याणी ओ माँ, जाजो त्या जोग माया.
गरबा.
महाराणी ओ कल्याणी ओ माँ, जाजो त्या जोग माया. तू तो शंकर घर पटराणी ओ
रस्ता मोकळा करा फक्त. ओ my,
जाजो त्या जोग माया. महाराणी ने कल्याणी ओ
नी ओ my,
जाजो त्या जोग माया. तू तो शंकर घर पटराणी
शंकर की राणी ओ my,
जाजो त्या जोग माया.
तुझ्या पंखिडा
पंखडा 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 तोडन जाना पावन रे, महाबली से मिलके कहना
गरबा खेलेंगे.
पंखडा
हो पंखिडा,
पंखडा ओ
पंखिडा. भगवान कृष्णा संग रुक्मिणी पळून गेली. सैनिक बघत होते पण अडवलं कोणीच नाही. क्यों? भगवान के हंसी में सब फंस गए. इतनी मीठी हंसी देखी भगवान को देख के सब भूल गए कि भगवान रुक्मिणी को लेके भाग गए. ही वार्ता कळाली, ही वार्ता रुक्मिणीच्या भावाला कळाली महाराज. रुक्मिणीचा भाऊ पळत आला, हातामध्ये शस्त्र आहे. ए बंद करो, आय सखी, काय मेरी बहन? तलवार घेतली महाराज. सख्यांना विचारलंय, कुठे आहे माझी बहीण? माझ्या बहिणीसोबत आहे, इकडे बघा, कुठे आहे बहीण माझी? तिच्यासोबत होता ना तुम्ही? कोणासंग गेली? तुला माहित आहे ना? सख्या घाबरल्या महाराज. तो अकराळ विक्राळ चेहरा, हातामध्ये तलवार. सख्या, ए कहाँ गई मेरी बहन? सैनिक लटलट कापत होत. एक जण म्हणले, मेरे को तो पता है, पर बना बताऊंगा नहीं, जोड़ा बहुत बढ़िया था, नहीं बताऊंगा मैं. अबे ओए, कोई जानता है तो बताओ. आणि पायाचे ठसे बघितलेत महाराज आणि त्या ठशाचा माग काढत रुक्मिणी निघाला. आवाज दिला, अबे ओए चोर, अबे एक माँ का है तो रुक जा. भगवान बोले, हमारी माँ भी कंफर्म नहीं, दो दो माँ है हमारी. बोल बोल बोल. ए चोर, रुक. आणि घनघोर युद्ध. तेव्हा रुक्मिणीनं हात पकडला, माझ्या भावाला मारू नका, कारण हे सर्व करामत माझ्या बहिणीनंच केलेली आहे, मारू नका. युद्ध झालं दोघाचं. शेवटी मुंडन केलं. तुम्ही जा आता तिकडे, जा रुक्मिणीच्या घरात. शेवटी मुंडन केलं, रथाला बांधून ठेवला आणि तेव्हापासून रुक्मी कौंडण्यपुरात गेला नाही, भोजकूट नगरमध्ये राहायला लागला. आणि एवढ्यात बलराम दादा आले. बलराम दादा म्हणले, कृष्णा, कोणाची मुलगी पळून नेत नसते बरं का, का पळून आणली रे तू? बलराम दादानं कृष्णाला दमदाटी केली, का पळून आणली? त्याची मुलगी त्याच्या घरी वापस नेऊन दे. नाही दादा, मी लग्न करीन तर हिच्याशीच करीन, मी देतो लग्न लावून, माझी जबाबदारी, मी वडील भाऊ आहे, मुलगी वापस कर. रुक्मिणीला पुन्हा माघारी वापस केलंय महाराज. आणि मग तिथी ठरली, मग लग्न लागणार आहे. तिथी ठरली, मंडप वाजवणारे सनई चौघड टकाटक सर्व तंतोतंत लग्नातले सनई वाजायला लागली. पूर्वीच्या लग्नात होती सनई चौघडे, मंगलवाद्य होती. आता महाराज बिघडलं सारं, आता दंगलवाद्य आले. आणि वाजवणाऱ्याला लय टेन्शन असते, कोण येत अबे असं भिंगलं पाहिजे अंगात नाही. काय तुम्ही दिंडी वाजवायला आले का बे देवाचं वाजवून राहिले?